नमस्कार, मी संतोष भागुजी थेराडे, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, वंचित बहुजन विकास आघाडी यांच्या या आघाडीच्या वतीनं ही जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या या मतदारसंघातील जनता आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे, त्याचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे. गेली दहा बारा वर्षे आम्ही सातत्यानं संपर्कात आहोत. लोकांना विकासाच्यापेक्षा संपर्कात असणारा व्यक्तीची नितांत गरज आहे आणि ती आम्ही पूर्ण करतो आहे. त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये विकाससुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्ही साधला आहे. माझ्यासोबत असणारे दोन पंचायत समितीचे उमेदवार सौ अपर्णा अरविंद जाधव आणि दत्ताराम काशीराम लाखन, आमच्या तिघांची निशाणी मशाल आहे. या मशाल निशाणीसमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही नम्रतेची प्रार्थना. त्याचबरोबर तालुक्यामध्ये shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सहा सीटपैकी सहाच्या सहा निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण आहे. शिंदे गट, अन्य दुसरे जे पक्ष आहेत या पक्षांचा काही त्याच्यावर इफेक्ट होणार नाही. आमचे सगळे निष्ठावंत सैनिक यासाठी मजबूतीपणे उतरलेले आहेत आणि ही जी ताकद आहे ही आपल्याला नऊ तारखेला दिसेलच. सात तारखेला लोकं वाटच बघतायत, कधी एकदा मी सात तारीख उजळते आणि मतदान करतो आहे आणि ह्या सगळ्यांना धडा शिकवतो आहे. आणि आम्ही काम करत असताना, समाजामध्ये काम करत असताना कुठल्याही प्रकारचं आम्हाला चांगलं करता आलं नाही तर वाईट तर आम्ही केलं नाही, वाईट आतापर्यंत चिंतलं नाही. आणि म्हणून ही कामाची आमची पद्धत आहे. जे समोरचे उमेदवार आहेत, जे विरोधकांचे उमेदवार आहेत, या उमेदवारांची ख्याती पाहायची. आपल्याला कळेल कुणी किती जमिनींचे व्यवहार कुठे कुठे केले, काढणार आहे एक दिवस. आम्ही जमिनी विकल्या नाही, आम्ही जमिनीची दलाली केलेली नाही, त्यामुळे आम्ही दलालखोर नाहीत. आणि म्हणून जे आम्ही करतो ते उघडपणे करतो आणि आमचा पक्ष आमच्या पाठीमागं खंबीरपणे आहे आणि तिन्ही पक्ष एक चांगल्या प्रकारे एकत्रितरित्या काम करतायत. त्यामुळं आम्ही या तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने यश मिळवू आणि जी पंचायत समिती भगवा तिच्यावरती आहे, तो भगवा पुन्हा एकदा फडकणार आहे. एव आणि हे संगमेश्वर तालुक्यातील सगळी आमची मंडळी हे सगळं काम करण्यासाठी उत्सुक आहे. मी पंचायत समिती सदस्य असताना आम्ही शेषमधल्या अनेक योजना राबवल्या. गरिबांची घरे दुरुस्त करणे ही एक योजना राबवली. तीस तीस हजार रुपये आम्ही गरिबांनासुद्धा त्यावेळेस दुरुस्त करण्यासाठी दिले. पंचायत समितीची इमारत आहे, मी उपसभापती असताना ती मंजूर करून आणली आणि आमची कार्यकाल संपेपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये तिथे त्या कार्यकालामध्ये तिथे मिटिंगसुद्धा झाल्या, बसलोसुद्धा. जिल्हा परिषदेची जी आता इमारत आहे, कालच्या ह्याच्यामध्ये चिपळूणच्या ह्याच्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की ही इमारतीला मी पैसे आणले, पण ते धंदा तो खोटा आहे. अजितदादांनी त्याच्यासाठी पैसे दिले. विक्रांत जाधव हे अध्यक्ष असताना अजितदादांबरोबर त्यांचे स्नेहाचे संबंध होते आणि त्याच्या ती वस्तुस्थिती आम्ही सगळी बन जवळून अनुभवलेली आहे. आणि जिल्हा परिषदेत टुमदार इमारत उभी राहिलेली आहे. ही इमारत ही विक्रांत जाधवनी विनंती केल्यामुळेच तिला साठ कोटीचा निधी मिळालेला आहे आणि ती इमारत उभी राहिलेली आहे. हे अजितदादांचं खऱ्या अर्थानं योगदान आहे, म्हणून अजितदादांचं योगदान विसरता येणार नाही. निवडून आल्यानंतर जी जलजीवन मिशनची समस्या आहे, शासनानं फक्त जलजीवन मिशन योजना तयार केल्या आणि आज करोडो रुपये खर्च करून सगळ्या गावातनं पाईप पडलेले आहेत, विहिरींची कामं अर्धवट झालेली आहेत, कुठंतरी बांधकाम झालेलं आहे. ह्याला सगळ्याला पाठपुरावा करणार. पाणी ही जीवन आहे, याच्या संदर्भात पहिले लक्ष देणार. रस्त्याला जे खड्डे पडलेले आहेत, झेडपीच्या रस्त्यांना जो ग्रामविकास खाते पैसे देत नाही त्यासाठी प्रामुख्यानं झगडणार आणि हे रस्ते होण्यासाठी प्रयत्न करणार. जर का आम्हाला निधी मिळाला नाही तर वेळ पडल्यास रस्त्यावरचा आंदोलनसुद्धा करणार, कारण आम्हाला आंदोलन करण्याची सवय आहे आणि केशी घ्यायची सुद्धा सवय आहे. त्याच्यामुळं जे जे रस्ते ह्या चार वर्षात प्रशासनाच्या कालावधीमध्ये सगळ्या ठिकाणी जी परिस्थिती रस्त्यांची झालेली आहे ती निवारण्यासाठी हे काम करणार. आरोग्य असेल, त्याचबरोबर पाणी असेल आणि रस्ते असेल आणि वैयक्तिक लोकांची रेशनची कामं असतील किंवा महिलांचे प्रश्न असतील, हे प्रामुख्यानं सोडवण्यासाठी लक्ष देणार आणि म्हणून हे आजपर्यंत आम्ही करतच आलो आणि ह्याच्या पुढेही करत राहणार. धन्यवाद.